नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय हा आर्थिकदृष्ट्या परंपरागत चालत आलेला एक सगळ्यात मोठा व्यवसाय आहे आणि अनेक शेतकऱ्यांना बळकटी देण्याचं काम हा दुग्ध व्यवसाय दुग्ध व्यवसायातून होताना दिसतोय. तर आता आपल्यासोबत आहेत प्रशांत पाटील, माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणचे. तर जेमतेम प्रशांत पाटील आणि त्यांचे दुसरे बंधू प्रवीण पाटील या दोघा बंधूंनी मिळून या ठिकाणी आता दुग्ध व्यवसाय करतात.
प्रवीण भट.
ह्या फार्मवरती जवळपास 15 जर्सी गाई आणि ह्या मुरा जवळपास 10 म्हैसीचा या ठिकाणी फार्म आहे. ह्या दोन्ही बंधूंचं जेमतेम फक्त 10वी शिक्षण आहे, मात्र याच व्यवसायातून वार्षिक उत्पन्न निव्वळ नफा त्यांना 20 लाखाचा भेटतोय. तर हे सारं सक्सेस स्टोरी आपण पाहतोय, परंतु या पाठीमागं असलेली मेहनत, जिद्द, पहाटे उठून इथं त्यांची राबणूक असेल, हे सारं आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. केवळ यात अर्थकारण बघून चालणार नाही, त्या पाठीमागं असणारी यांची भूमिका जी आहे ते आपण सारं या आता यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, सगळ्यात अगोदर मला सांगा, हा व्यवसाय का निवडला?
हा व्यवसाय निवडण्याचे कारण म्हणजे कसं, शिक्षण नाही 10वी, मग शेती हाय करायला कोण नाही, मग आता निवडायचं काय म्हणून ह्यो धंदा निवडला.
बर, हां, हम्म हम्म बर,
मग म्हणला हळूहळू पहिला घरात होती जनावरं 4, मग त्यातनं 4 जे आणली मसरं मुरा रोहतकमधनं दिल्ली आर्या 2 आणली पहिला.
बर, हम्म अच्छा, हम्म,
मग 2पासनं जनावरं चालू केली, त्यातनं थोडंफार पैसे राहायला लागले.
अच्छा, हम्म हम्म,
मग दोन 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 करत करत वर्षाला एक दोन दोन करत करत गया परत मसरं जरा 10वर आणली.
हां,
परत म्हटलं जरा गायांबरोबर बघूया, मग गया आणल्या बेंगलोरातनं.
हम्म अच्छा, हम्म हम्म,
मग त्यांचं बी जरा उत्पादन बरं दिसायला लागलं म्हणताना गया दोन्ही मसरं मग रानात गोठा बांधला.
हां, अच्छा,
घरात अडचण व्हायला लागली, मग ह्यो गोठा बांधला, ह्याला 20 लाख रुपये जे खर्च आला.
हम्म हम्म खर्च बर. त्या प्रश्नाकडे पाटीलजी मी तुमच्याकडे येणारच आहे.
आणि
तर मला सांगा, म्हैस पालन हा व्यवसाय आता किती वर्षापासून, म्हणजे पशुपालन किती वर्ष झाली या व्यवसायाला?
एक 10 वर्ष झाली.
10 वर्ष झाली हा व्यवसाय करताय. अच्छा, सगळ्यात पहिल्यांदा कोणती जात निवडला होता, आता कोणत्या जातीचे आता सध्या पशु आहेत तिथं?
आत्ता म्हैस म्हटला तर मुरा जातीची आहे.
मुरा जातीचे. हां,
आणि पॅचवाल्या गाया या बेंगलोरच्या पॅचवाल्या या निवडल्या.
अच्छा, काय बरं, म्हणजे हेच कारण काय होतं मुरा म्हैस तुम्ही निवडलाय? आपल्याकडे भरपूर पंढरपुरी, गावळा बरेच देशी व्हरायटी आहेत, पण तुम्ही हेच का निवड?
मुरा म्हशीच कसं आहे, एकदम शांत जनावरं, वैरण खाया टायमाला वैरण खायलाच बरोबर उठणार.
बर,
लय झगझग करणार नाही, दूध देताना बी शांत देणार.
बर. हम्म.
गाभण काळ बी
हम्म.
कमी 7 महिने दूध देतात आणि 12 लिटरच्या वरनं दूध देते.
अच्छा. दूध आहे. दोन्ही वेळेचं मिळून 12 लिटर.
हां, 12 लिटर.
अच्छा. आता हे झालं म्हैशीच्या बाबतीत. गाईच्या बाबतीत बाबा ह्याच गाईची निवड का केलात आणि याची वैशिष्ट्य काय आहेत?
ह्या गाईची निवड म्हणजे दूध द्यायला चांगली आणि गाब राहायला काही तक्रार नाही आणि जात म्हणजे ही दूध देणारीच आहे म्हणताना याची निवड केली.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. ह्याची निवड केलात. अच्छा. तुम्ही सुरुवात करताना किती म्हैशीपासून केला होता किंवा किती जनावरांपासून सुरुवात होती तुमची?
2 म्हशीपासून केलते, 2 गाया 2 म्हशी होत्या.
बर. अच्छा. आता किती संख्या आहे टोटल फार्मवर?
आता 25 आहे.
25 टोटल संख्या आहे. अच्छा. तुमच्या गोट्यातील सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत शेड्यूल कसं असतं, दिनक्रम कसा असतो?
सकाळी 5ला गोट्या द्यायचं,
बर.
शेण बिन मागं ओढून जरा धुवून घ्यायचं, वैरण टाकायची, चारा टाकून भरडा टाकून धारा चालू करायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
8 वाजता हडसनची गाडी येत्या, गाईचं दूध जाते हां हडसनला.
बर. जर्शी गाई हॅटसन डेअरीला. हां. हम्म, हम्म.
आणि मसरांचं काय रतीबच आहेत सगळी
बर. म्हणजे डायरेक्ट घरपोच दूध देता तुम्ही.
ते, हां घरपल दूध जाते.
अच्छा. सध्या जे रतिबाचं दूध देता लिटर मागं काय किंमत बसते आत्ता?
आता 70 रुपयाने घालतो.
70 रुपये. आणि हॅटसन डेअरीला जे जातं त्याचा दर काय असतो?
हडसन डेअरीला जाते 30 रुपये.
30 रुपये. ह्या म्हशीच्या बाबतीत SNF असेल किंवा फॅट असेल त्याचा काय रेशो असतो, किती लागतो?
गाईची फॅट लागत्या 3 3 3 2 3 5 असे लागत्या.
3. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आणि म्हशीच्या बाबतीत विचार केला तर
म्हशीच काय 8 सरासरी लागते फॅट.
सरासरी फॅट लागतेच. आणि कोणतंही पशुपालन म्हटलं की पशूंचा आहार किंवा महत्त्वाचं असतं ते आरोग्य संतुलित राहावं, यासाठी तुम्ही आरोग्याची काळजी कशी घेताय किंवा आहाराबद्दल कसं सजग असतात?
हां, वैरण मेन म्हणजे चांगली पाहिजे, त्यात वाळली वैरण पाहिजे, बुसकाट म्हणा, कडबा कुट्टी.
हम्म, बर. हम्म, हम्म. बर.
वल्ल्या वैरणे झालं तर साधारण हत्ती घास तर काय सगळीच घालतात.
बरोबर.
त्याबरोबर कणाची वैरण म्हटल्यावर मक्का नाहीतर कडवाळ, ऊस नाहीतर कापणीस गवात ही पाहिजेच.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. पाहिजे. अच्छा.
नुसतं बुसकाट आणि हत्तीघास घालून ती त्यांची होत नाही अवस्था.
हां. बरोबर.
मग त्याच्याबरोबर चांगली वैरण पाहिजेच.
हम्म.
आणि भरड्यात म्हटला तर कसं लय भरडा घालून बी लय तब्येत राहते असं बी काय नाही, त्याच्याबरोबर चारा बी चांगलाच पाहिजे.
हां. बर. पाहिजे. अच्छा. बाकी सुग्रास किंवा मुरघासचं काय नियोजन करता तुम्ही?
मोरघास केला आहे, दोन चार बॅगा भरून ठेवते.
हां. अच्छा.
रानात वैरण जास्त आली की बॅगा भरून ठेवते, ती पावसाळ्यात घालायची.
हम्म. घालता. बरं, मला सांगा, एखादा शेतकरी जर नवीन फार्म करायचा म्हणला तर किती जनावरांपासून तो सुरू करायला पाहिजे आणि कमीत कमी शेडवरती कसा खर्च केला पाहिजे?
माळ रान असेल तर 2-3 लाखात होऊ शकते गोटा एक 20 मसालाचा.
बर बर.
आणि आमच्या जर काळं रान असेल तर ते शक्य नाही.
बर.
मुरुम नाही, आमच्या 15, 16, 20 फुटावर मुरुम नाही.
बर.
हे असं आरशीशीच बांधायला लागते, नाहीतर टिकत नाही.
बर. टिकत नाही.
मग 5-6 वर्षात मग इकडंच भिताड असं असं होते.
हां <laughs>
त्यामुळं आमच्या इकडे पैसा गोटा बांधाय म्हणलं तर जास्तच लागते.
हां, जास्त लागतं. साधारण या शेडसाठी किती खर्च झाला मग?
आणि
काळ्या मातीचं रान आहे इकडे.
20 लाख रुपये खर्च झाला.
20 लाख रुपये शेडवरती खर्च झाला. अच्छा, सर्वसाधारण तेच मुरमाड जमीन असेल तर 2-3 लाखात होऊ शकतं का?
2-3 लाखात झाला असता,
अच्छा, म्हणजे बराचसाच खर्च इकडे झाला.
खर्च कमी झाला.
या गायींचा असेल किंवा इकडे मुरा आहेत त्यांचा गाभण काळ किती आहे?
गाभण काळ 2 महिन्यात गाभण जात्यात, एक 8 महिने दूध देतात.
हां हां. बर बर.
आणि जास्त वेळ जर गाभण लेट गेली तर त्याचा भाकड काळ जास्त राहतो.
जास्त. अच्छा, आता इथं 25 जनावर आहेत तर याच्यासाठी चाऱ्यासाठी म्हणून किती क्षेत्र तुम्ही ठेवला आहे?
चाऱ्यासाठी 5 एकर ठेवले.
5 एकर क्षेत्र आहे. अच्छा, कोणकोणत्या व्हरायटीचा चारा आहे आता इथं?
आता हत्तीघास आहे तो नवीन निघाल्या, आणि गवत आहे कापणीचं, कडवाळ आहे, मक्का आहे, भुसकाट आहे, मोरघास भरून मोरघास आहे, बॅगा आहेत, एवढी व्यवस्था आहे.
बर. अच्छा. बर. बर बर. अच्छा, एखाद्या वेळेस जर एखादा गाय असेल किंवा म्हैस जर गाभण राहत नसेल तर काय उपाय करायला पाहिजे जेणेकरून ती गाभण राहील?
पहिला सुरुवातीला म्हैस जेव्हा येईल 21व्या दिवशी तिच्या पिशवीत हात घातलाच पाहिजे डॉक्टरला बोलून.
बर.
तिच्यावर काय आहे, तो पिशवीला सूज आहे का गाठी आहे त्या व्यवस्थित आहे का, औषध पाणी 21 दिवसाच्या आतच करायचे.
हां. बर बर.
21 दिवसाच्या आत केल्यानंतर तिचं 2 महिन्यापर्यंत सगळं क्लिअर होते.
बर बर.
मग ती माझ्यावर आली की एकदाच गाब घालवली तर गाबच राहते 100%.
बर बर.
हे शेतकरी काळजी घेत नाहीत.
बरोबर.
3 महिन्यानंतर ती येली की 3 महिन्यानंतर बघायची ती माझ्यावर येत्या का, तिला गोळ्या घाला ही घाला, तसं माझ्यावर राहत नाहीत.
बरोबर. हां. बरोबर. या म्हशीच्या बाबतीत जर विचार केला तर आरोग्याच्या काही तक्रारी असतात का?
चिलेटेड घातलंच पाहिजे.
बर.
ती औषध पाणी काय त्याबरोबर आहे ते घातलंच पाहिजे, काय एवढी तक्रार नाही आहे.
नाही. बर. आता तुमच्या गोट्यातील जी स्वच्छता आहे ते छान दिसतंय, तर समजा एखाद्या वेळेस गोचीड असेल किंवा अजून काय पिसवा गोचीड अशा ह्याच्यासाठी नियंत्रण कसं करता तुम्ही?
3 महिन्यात एकदा हायटेक इंजेक्शन देतोय सगळ्या जनावरांनी, म्हणजे गोचडी हे व्हायची शक्यता नाही.
बर. सगळ्यांना. हां.
काय
बरोबर. म्हैस व्याल्यानंतर पाड्यांचं व्यवस्थापन कसं करताय?
पाड्यांचं व्यवस्थापन, तिला 2 लिटर कमीत कमी दूध पाहिजे.
हां, पाहिजे.
म्हशीचं जर रेडको असेल तर तिला एका टायमाला 3 लिटर पाहिजे दूध.
हां हां, पाहिजे. अच्छा, बर बर.
मग 2 महिने तर कंटिन्युअस तेवढं पाहिजे. मग चारा खायला लागल्यावर मग जरा भरडा जरा दूध कमी केलं तर चालते.
हम्म हम्म, बरोबर. आता एक बोलता बोलता आपला एक महत्त्वाचा प्रश्न राहिला. या शेडची रचना तुम्ही कसं केला किंवा एखादा नवीन शेतकरी शेड बांधताना काय काळजी घ्यायला पाहिजे? त्याची दिशा असेल, अंतर असेल <clears throat> किंवा नाला असेल, ह्याचं अंतर किती असावं?
आता आम्ही ठेवले असं 30 आहे. मध्ये अडचण होत्या म्हणताना वाट एक 3 फुटाची ठेवल्या.
अच्छा, बर.
मागं नियोजन केले मुताचं पाण्याचं, ते पाणी सगळं शेतीत जाते.
बर. शेतीला जातं. बर बर. अच्छा.
हौद बांधलाय मोठा.
दिशा कशी आहे शेडची?
दिशा पूर्व पूर्व पश्चिम.
पूर्व पश्चिम. पूर्व पश्चिम आहे. अच्छा, म्हणजे पूर्णपणे एअर म्हणजे हवा खेळती राहते, आत येते.
हा, हवा ऊन सगळं आत येते.
आता अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे जाऊयात. आतापर्यंत ह्या फार्मवरील व्यवस्थापन आपण बघितलं, प्रशांतजींनी आपल्याला बरीचशीच माहिती दिलेली आहे. आता आपण महत्त्वाचा विषय त्यांना विचारूयात. या फार्मवरती महिन्याकाठी आपण वार्षिक तर बघूयात, महिन्याकाठी खर्च किती होतो, त्याच्यामध्ये तुमचं भरडा असेल, सुग्रास बिरास जे काय आहे ते, त्याचा खर्च किती होतो आणि निव्वळ नफा दुधातून आपल्याला किती राहतो?
आता सगळं रोजचं दुधाचं एक गायांचं एक 5,000 रुपये होते, मसारांचं एक 5,000 रुपये होते, दुधाचं रोजचं 10,000 रुपये होते.
बर, रोजचं. अच्छा,
त्यातलं भरडा 2,000 रुपये लागतोय रोजचा, वैरण 1,000 रुपये लागत्या.
बर. बर.
आणि राबणुकीचं काय, घरचीच राबणूक आहे तरी बी 1,000 रुपये लागतील
धरायला पाहिजे. बरोबर. म्हणजे एक कमीत कमी सरासरी एक 6-1 हजार तरी दिवसाकाठी तुम्हाला राहतात.
एवढं. हा, राहतात.
अच्छा, मला सांगा या व्यवसायामध्ये वार्षिक गणित आपण जर बघितलं तर वर्षाकाठी याला होणारा खर्च किती आहे, त्यातून दुधाचे पैसे किती राहतात किंवा रतीप आहे, होम डिलिव्हरी करता प्रवास खर्च आहे, हा सगळा सारासार विचार करता किती आपल्याला निव्वळ नफा राहतोय आणि कॅल्क्युलेशन कसं आहे?
कॅल्क्युलेशन वर्षाला एक 20 लाख रुपये राहतात.
बर.
आणि तसं केलं तर दूध घालणे जाणे त्याचा बी खर्च धरून हाय बऱ्यापैकी
अच्छा, निव्वळ नफा आपल्याला एक 20 लाखाचा तरी या व्यवसायातून आपल्याला मिळतोय.
20 लाखाचा राहत. हां
बरं, नवीन शेतकऱ्यांना काय सांगाल बाबा, हा व्यवसाय परवडतो का, कसा परवडतो, परवडण्यासाठी काय अजून करायला पाहिजे, किंवा कधी दुधाचे रेट कमी होतात कधी वाढतात, आता अलीकडे तर दुधाचे रेट फारच कमी आहेत असे सर्व शेतकऱ्यांचे मत आहे, तर काय म्हणजे हा व्यवसाय परवडण्यासाठी काय करायला पाहिजे?
हां, मुळात म्हणजे पहिले घरचा चारा पाहिजे, राबणूक घरची पाहिजे.
बर बर. म्हणजे तुमच्या या फार्मवरती सगळं घरचीच माणसं राबतात, भैया वगैरे नाही?
घरचीच माणसं राबतात, नाही घरचीच राबतात.
अच्छा. हम्म हम्म
मग पेंडीचा बी दर कमी जास्त कवा कवा होते, त्यात बी पैसे कमी जास्त राहत्यात जात्यात.
बर बर.
त्यामुळं ही जरा घरचंच पाहिजे बऱ्यापैकी नियोजन.
अच्छा, शेडवरती खर्च किती करायला पाहिजे सुरुवातीला?
सुरुवातीला करायचं म्हटलं तर एक 5-6-7 लाख रुपये व्हायला पाहिजे.
हां, व्हायला पाहिजे, म्हणजे त्यापेक्षा जास्त आपण खर्च सुरुवातीला करू नये.
खर्च करू नये.
बर. पाड्यांचं महत्त्वाचा विषय काय, लसीकरण किंवा सुरुवातीच्या काळात काय आरोग्याचा विषय असतो का?
सुरुवातीच्या वेळेला 3 महिने झाले की जंतावरले औषध, परत त्याचं चारा, त्याची लागवड लागणारी, ते सगळं नियोजन करायला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. करावं लागतं. अच्छा, शेणखत तुम्ही विकता का आपल्या शेतीला वापरता, कसं काय?
काय थोडं विकतोय, थोडं शेतीला जात.
शेतीला वापरता. अच्छा, आता इथलं जे स्लरी आहे, जे पाणी आहे ते साठवणूक कुठं करता किंवा त्याचं कशा पद्धतीने व्यवस्थापन आहे आपल्याला बघायला?
बघायला मिळेल.
हो, चला या.
चल,
शेतकरी बंधूंनो, या गोठ्यातील जे मूत्र असेल, त्यानंतर जे काही शेण किंवा बऱ्याच पाण्यावाटे स्लरी बाहेर पडत असते आणि जे काही यातून धुतल्यानंतर, जनावर धुतल्यानंतर जे काही पाणी येतं तर ते पाणीसुद्धा इथं खूप छान पद्धतीनं साठवलेलं आहे. आणि या पाण्याचा उपयोग कसा करताय, किती लिटरचा टँक आहे?
हे टँक 5000चा आहे.
5000 लिटरचा टँक आहे. अच्छा,
हे आपली पाईपलाईन गेल्या रानात, त्या रानातल्या पाईपलाईनला जोडले.
बरं.
हे व्हॉल फिरवला की रानात पाणी ऑटोमॅटिक जाते.
हां, जात आहे. बरं, म्हणजे यासाठी साहेब म्हणजे मोटर वगैरे लावायला लागते का?
नाही लागलं असाही पण जाते, ऑटोमॅटिक जाते.
सायपन्न जातं, सायपन्न जातं आहे. वा, अच्छा. ह्याचा कसा अजून म्हणजे जर इथं जर हे पाणी राहिलं नसतं तर कुठं म्हणजे ह्याचा दुरुपयोग कसा झाला असता रानात किंवा वाईट परिणाम काय झाला असता?
हे पाणी इथं गेलं असतं तर हे आमचं क्षेत्र सगळं बाद झालं असतं पाण्यानं, कायमच दलदल राहिली असती.
हां हां, बाद झाला असतं, कायमच दलदल राहिले असतं. अच्छा, हां,
त्यामुळं रोज पाणी सोडायचं, रोज शेतात जाऊन नियोजन लावायचं.
बरोबर, हां हां, अच्छा,
आज पाणी इकडं सोडले की उद्या तिकडं सोडले, युरिया मारायची गरज नाही, शेणखत घालायची गरज नाही, ऑटोमॅटिक सगळ्या रानात शेणखत जाते.
बरोबर बरोबर, सगळीकडे जाते. अच्छा, नवीन ह्या फील्डकडे येणाऱ्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही? यावं का अजून काय?
सल्ला कमीत कमी एक 15च्या वर जनावरं
सुरुवातीला नको.
सुरुवातीला नको, एक 2-3 जनावरांपासून चालू करावी.
बरं,
त्याला बरं वाटलं, त्याचं सगळं नियोजन लागलं तर त्यानं पुढं सल्ला घ्यावा, नाहीतर हाय तिथं थांबावं.
पुढं करावं. बरोबर. बरं, या व्यवसायासाठी कर्ज वगैरे आहे का आणि कर्ज काढून हा व्यवसाय करावा का?
कर्ज काढून तर व्यवसाय करू नये.
बरं,
दुधाचा दर काय एवढा भाव नाही.
बर बर.
ही पेंट परत कर्जाचं पैसे हे भरायचं, ह्यातनं एवढं नियोजन शक्य नाही लागायचं.
बर, बरोबर.
मग त्यात वैरण कमी पडायला तर वैरण घ्यायला लागत्या.
बाहेरचे सुद्धा वैरण घ्यायला.
हां, बाहेरचे सुद्धा घ्यायला लागत्या. परत भरडा विकत, बँकेचा हप्ता, ही शक्य नाही.
बर. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी पाटील बंधूंची ही माधवनगर येथील फार्म आपल्याला बघायला मिळालेला आहे. सविस्तर यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. ह्यांचा जो अनुभव आहे नक्कीच तुम्हा सगळ्यांचा अनुभव, तुम्हा दोघांचा अनुभव आज लाख मोलाचा ठरणार आहे इतर शेतकऱ्यांसाठी. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मंडळी, भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news. धन्यवाद.